Audio Jungle. Audio Jungle.
अधिकाऱ्यांच्या टक्केवारीत देळेगव्हाण सातेफळ रस्त्याचे काम निकृष्टच, कोट्यावधी रुपयांचा चुराडा. जाफराबाद मुख्य संपादक गजानन पाटील देते यांचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. विदर्भाला जोडणारा शॉर्टकट मार्ग म्हणून दिवेगव्हाण सातेफळ हा एकमेव मार्ग असल्याने या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था होती. जागोजागी खड्डे पडले असताना आमदार संतोष दानवे यांच्या माध्यमातून या देळेगव्हाण सातेफळ रस्त्यासाठी 30 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या या रस्त्याचे बोगस काम परिसराच्या गावातील स्थानिक नागरिकांनी लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनात आणून दिले असतानाही कामाची प्रगती सुधारली नसल्याने परिसरातील नागरिकांच्या आशेवर पाणी फिरले असून लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. राजूर ते विदर्भाला जाण्यासाठी टेंभुर्णी अकोला देव हा एक मार्ग आहे, परंतु शॉर्टकट म्हणून देळेगव्हाण सातेफळ हा दुसरा मार्ग आहे आणि विशेषतः विदर्भातील बुलढाणाचे जिल्ह्यातील देराजा हे मोठे बाजारपेठ व शैक्षणिक क्षेत्रात गुणवत्ताधारक असल्याने देळेगव्हाण सातेफळ पंचक्रोशीतील 10 ते 12 गावांना लागूनच आहे. मुख्य आणि मोठी बाजारपेठ असलेल्या देराजाकडे या रस्त्याने लोकांचा मोठा कौल असून मोठ्या प्रमाणावर वावर आहे. या रस्त्याचे काम उत्कृष्ट झाले तर शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे, परंतु ठेकेदाराच्या मनमानी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या टक्केवारी धोरणामुळे शासनाच्या कोट्यावधी रुपयांचा चुराडा होणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. काम सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी अनेक वेळा बोगस कामासंदर्भात तक्रारी केल्या, तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कारवाई करण्यात आली नसल्याने अधिकारी टक्केवारीत अडकले की काय, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर संबंधित ठेकेदाराने मुरमाऐवजी मातीचा सर्रासपणे वापर केला तरीही अधिकारी गप्प का, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहे. सिमेंट पुलाच्या बांधकामाचे मटेरियल बोगस. गेल्या 4 वर्षापूर्वी रस्त्यावरील देवेगव्हाण जिल्हा परिषद शाळेजवळ मारुती मंदिराजवळ सिमेंट पुलाला वापरणारे मटेरियल बोगस असल्याची ग्रामस्थांनी तक्रार केली असता संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन साहित्य बोगस असल्याचे गावकऱ्यांसमोर कबूल केले व ते कामात न वापरण्याच्या तोंडी सूचना दिल्या, तरी मात्र कारवाई केली नाही आणि निघून गेले. संबंधित ठेकेदारांनी त्याच मटेरियलने या रस्त्यावरील सर्व पूल केले. त्या बांधकाम झालेल्या पुलाची अतिशय दुर्दशा झाल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे.
अधिकाऱ्याचे
बोलून सुद्धा तुम्ही गेली. ही ढेकूळ मातीची घे, दाखव इथं. ही मातीची ढेकळं इथं दाखव.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.